पवार यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याची ही ब्रेकिंग बातमी आहे. व्यवस्थापकीय समितीकडे आपला राजीनामा पवारांनी सोपवलेला आहे. आता या राजीनाम्याबाबत व्यवस्थापकीय समिती अंतिम निर्णय घेणार आहे. वयाचं कारण सांगत शरद पवार यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. ब्रेकिंग बातमी आताची आपण पाहतोय. शरद पवार यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि आपला राजीनामा त्यांनी व्यवस्थापकीय समितीकडे सोपवलेला आहे. वयाचं कारण शरद पवार यांनी राजीनामा देताना दिलेला आहे. लोढा समितीच्या शिफारशीनंतर आता वयाचं कारण देत शरद पवारांनी आपला राजीनामा दिलेला आहे. लोढा समिती आणि BCCI मध्ये सध्या तीव्र संघर्ष पाहायला मिळतो आहे. लोढा समिती ज्या ज्या शिफारशी करते त्या शिफारशींची अंमलबजावणी BCCIला करायला सुप्रीम कोर्टानं देखील सांगितलेलं आहे. मात्र त्याबद्दल BCCIची चालढकल गेल्या काही दिवसांपासूनच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या सगळ्याचाच अंदाज घेऊन, पार्श्वभूमी या सगळ्याची पाहून शरद पवारांनी हा राजीनामा दिलाय की काय अशी चर्चा देखील सध्या सुरू आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. डेप्युटी न्यूज एडिटर विनायक गायकवाड आहे सध्या आपल्यासोबत. विनायक, अतिशय महत्त्वाची ही बातमी आहेच, मात्र वयाचं कारण दिलेलं आहे शरद पवारांनी आपल्या राजीनाम्यामध्ये आणि लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी BCCIला करायची आहे, त्याच्याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतलाय असं म्हणायचं का?
ॲब्सोल्युटली अजिंक्य, हेच सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. कारण आपल्याला माहिती आहे लोढा समितीने ज्या शिफारसी सुचवलेल्या होत्या त्या शिफारसीनंतर शरद पवार हे पहिले राजकारणी होते आणि अध्यक्ष होते कोणत्याही क्रिकेट संघटनेचे ज्यांनी तयारी दर्शवलेली होती की मी माझं अध्यक्षपद सोडीन. तीच गोष्ट शरद पवारांनी आज करून दाखवलेली आहे. लोढा समितीने दोन गोष्टी स्पष्ट केल्या होत्या की जर 70 वर्षांच्या वर वय असेल तर तुम्हाला अध्यक्षपद कोणत्याही संघटनेचं अध्यक्षपदच सोडा, कुठल्याही क्रिकेटच्या संघटनेमध्ये कोणतंही पद भूषवता येणार नाही.
बरोबर.
शरद पवारांचं वय हे 76 वर्ष आहे आणि त्यामुळे शरद पवारांनी हा निर्णय या अगोदरच घेतल्याचं आपल्याला समजतंय. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार हे 9 वर्ष MCAचे अध्यक्ष आहेत. लोढा समितीच्या शिफारसीनुसार, त्यांच्या आदेशानुसार 9 वर्ष कोणालाही अध्यक्षपदावर राहता येत नाही, एक पद भूषवता येत नाही आणि त्यामुळे सुद्धा शरद पवारांना हे पद सोडावं लागणार होतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती होतं. क्लॅरिटी होती शरद पवारांना सुद्धा, कारण पवार हे एक धूर्त राजकारणी आहेत, चाणाक्ष राजकारणी आहेत.
बरोबर.
आत्ता MCA मध्ये किंवा BCCI मध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती शरद पवारांना स्वतःवर ओढावून घ्यायची नाहीये. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, लोढा समितीने ज्या ज्या शिफारसी सांगितल्या आहेत त्या शिफारसींचं पालन करायला BCCI तयार नाहीये. BCCI सध्या सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं BCCIवर वारंवार ताशेरे उडलेले आहेत, त्यांना अनेकदा बजावलेलं सुद्धा आहे, पण सुप्रीम कोर्टाची कोणतीही गोष्ट अजूनपर्यंत BCCIने पूर्णपणे ऐकलेली नाहीये.
जर या गोष्टी BCCIने पूर्णपणे ऐकल्या नाहीत तर सुप्रीम कोर्ट संपूर्ण बोर्डाला बरखास्त सुद्धा करू शकते, जे गेल्या काही सुनावण्यांमध्ये फायनल अल्टिमेटम सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे.
बरोबर.
फक्त सुप्रीम कोर्ट BCCI नाही तर BCCIच्या संलग्न सगळ्या संघटनांना हे आदेश लागू करू शकतं आणि म्हणूनच हे शरद पवारांनी लक्षात घेतलेलं आहे.
बरोबर.
कोणतेही कॉम्प्लिकेशन यापुढे होऊ नये म्हणून पवारांनी हा निर्णय घेतला आहे. बघा, हा पवारांचा एकट्याचा निर्णय नाहीये, हा संपूर्ण संघटनेनं घेतलेला निर्णय आहे. कारण शरद पवार जर पद सोडू शकतात, यानंतर इतर सदस्यांना सुद्धा ते करावं लागणार आहे.
बरोबर आहे.
शरद पवार हे एकटे नाही आहेत ज्यांचं वय 70च्या वर आहे, किंवा ते एकटे नाही आहेत की ज्यांनी 2पेक्षा जास्त वेळा अध्यक्षपद भूषवलेलं आहे, जास्त वर्ष अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आत्ताचे उपाध्यक्ष दिलीप वेंगसरकर MCAचे, त्यांना सुद्धा पद सोडावं लागणार आहे. जे हेवीवेट्स आहेत BCCIमधले किंवा इतर राज्य संघटनांमधले, त्यांना सुद्धा आपली पदं सोडावी लागणार आहेत. या सगळ्या गोष्टी पवारांनी लक्षात घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांनी हे पद सोडलेलं आहे. जरी ही मोठी गोष्ट असेल, मोठी बातमी असेल, ब्रेकिंग न्यूज असेल, तरी पवारांनी नक्की कॅल्क्युलेट केलं असणार आहे की यापुढे आपल्याला काय करायचं आहे. आता एकच गोष्ट बघायची आहे की पुढचा अध्यक्ष MCAचा हा कोण होतो.
बिलकुल. विनायक, शेवटचा प्रश्न या निमित्तानं विचारायचा आहे. पवारांचा हा डिसिजन कॅल्क्युलेटिव्ह आहे हे तर आपण म्हणू शकतो, मात्र पवारांनी आता हा निर्णय घेतलाय. इतर बऱ्याच क्रिकेट संघटनांच्या पदाधिकारी मंडळावर इतर जे अध्यक्ष असतील ते त्यांचे देखील काहीशी अशीच परिस्थिती आहे. काहींनी प्रदीर्घकाळ पदं भूषवलेली आहेत, अनुभवलेली आहेत, काहींचा दबदबा आहे त्या पर्टिक्युलर क्रिकेट संघटनांमध्ये. आता हे सगळे पदाधिकारी देखील याचंच अनुकरण करतील असं वाटतं का?
ॲब्सोल्युटली.
आणि ज्या पद्धतीनं आता येत्या काळात BCCIला लोढा समितीच्या अंमलबजावणींची शिफारशींची अंमलबजावणी करायची आहे, त्यानंतर कुठेतरी आता त्याचा इम्पॅक्ट हा मोठा होऊ शकेल का?
अजिंक्य, हे जरा डिफिकल्ट आहे सांगणं, कारण यानंतर पवारांनी जे केलं ते इतर कोण करेल हे आता आपल्याला सांगता येणार नाही. पण एक गोष्ट आहे की पवार जितके कॅल्क्युलेटिव्ह आहेत तेवढे इतर राजकारणी किंवा इतर जे संघटनांचे अध्यक्ष आहेत ते तितके कॅल्क्युलेटिव्ह आहेत की नाही हे आपल्याला माहीत नाही. आणि आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे, जेवढं शरद पवारांनी क्रिकेट पाहिलेलं आहे किंवा क्रिकेटनी शरद पवारांना पाहिलेलं आहे, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या ज्या वेळेस निवडणुका शरद पवारांनी लढवलेल्या आहेत त्या त्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. जी जी गोष्ट आत्तापर्यंत MCA असेल किंवा BCCIमध्ये किंवा ICCमध्ये पवारांनी ठरवून केलेली आहे ती गोष्ट त्यांनी सक्सेसफुल करून दाखवली आहे.
बरोबर.
त्यामुळे हा निर्णय सुद्धा त्यांनी ठरवून घेतलेला आहे, कारण त्यांना कोर्टाच्या कोणत्याही ऑब्लिगेशन्समध्ये, प्रॉब्लेम्समध्ये पडायचं नाही आहे. आता मुद्दा राहिला जे तू विचारलंस की इतर संघटनांचे पदाधिकारी काय करतील. प्रत्येक क्रिकेट संघटनेवर असे काही राजकारणी आहेत ज्यांचा वर्षोनुवर्ष त्या संघटनांवर दबदबा राहिलेला आहे.
बरोबर.
आता त्या राजकारण्यांनी हा विचार करायचा आहे की आपल्याला हा आपला दबदबा सोडायचा आहे की कोर्टाने आपल्याला जायला सांगितल्यावर आपण जायचं आहे. जर ते झालं तर तितकी नामुष्की ते ओढवून घेणार आहेत का, हाही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दुसरी एक गोष्ट ती म्हणजे राजकारण्यांकडे पळवाट सुद्धा अनेक ठिकाणी बऱ्याच वेळा बऱ्याच पातळीवर असणार आहे.
बिलकुल.
एक डमी अध्यक्ष ते उभा करू शकतात, आपला डमी जो आहे तो त्या पोस्टवर बसवू शकतात. कोण काय करेल हे आपल्याला माहीत नाही, पण शरद पवारांनी हा एक मध्यम मार्ग काढलेला आहे. 76 वय आहे शरद पवारांचं, 70पेक्षा जास्त वयाची व्यक्ती हे कोणतंही पद क्रिकेट बॉडीमध्ये भूषवू शकत नाही, हे जे सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, पवारांनी नियमांचं पालन केलेलं आहे आणि MCAच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला.
बरोबर. बिलकुल विनायक, thank you याचं सविस्तर विश्लेषण केलं त्याबद्दल. आणि एक कॅल्क्युलेटिव्ह डिसिजन शरद पवारांनी घेतलेला आहे. मात्र आता यानंतर MCAच्या अध्यक्षपदी कोण असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.